कुडकी संघाकडून.
यार यांची बॅटिंग पाहिजे होती. यशवंत
2 षटकांचा सामना.
वायर
गोलंदाजी मार्कवरती पंकज. पहिला चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने राष्ट्रक अमोल यांच्यासाठी. शॉर्ट पिच चेंडू, पहिला चेंडू कव्हरच्या डोक्यावरून खेळून काढलाय. चेंडू निघून जातोय बाउंड्री लगत. एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल करतायत. सुंदर आणि बिटवीन the wicket 2 धाव पूर्ण झालेत.
होल्ड होते कुठेतरी वायर बघ.
ब्लिंक मारतोय.
ब्लिंक मारला.
2 धावेने धावसंख्या खातं खोलले गेले ते म्हणजेच गुढेघर संघाचं.
लवकर लाव.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार
यशवंत बघ रे.
पंकज. आता मात्र शॉर्ट पिच चेंडू, आता मात्र फटका पुन्हा एकदा एक्झिक्यूट केला. फाईन लेग क्षेत्रामध्ये निघून चालला चेंडू, ट्रॅव्हल होतोय, चेंडू जातोय सीमा रेषा पार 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 येतोय.
यशवंत लाव.
दणदणी षटकार, 6 धावा.
वायरला हलवू नको जास्त, वायरला हलवू नको.
आता हलवू नको.
6 धाव्याने धावसंख्या वाढल्या. धावसंख्या उपस्थितीमध्ये 2 चेंडू आणि 8 धावा.
अरे
गुढेघर संघाची धावसंख्या झाली 8.
जरा आरामात कर जरा.
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पंकज तयार आहे. स्ट्राईक वरती आहेत फलंदाज अमोल. आतापर्यंत 2 चेंडूमध्ये 8 धावा बनवल्यात. सुंदर फलंदाजी करतोय अमोल. पुढचा चेंडू आहे आणि आता पुन्हा एकदा along the carpet straight drive खेळलेला फटका, एक धाव निश्चित पण होते. दुसऱ्या धावेसाठी कॉल करतायत. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते आणि 2 धावा पूर्ण केल्या गेल्यात. 2 धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या 2 पोहोचली ते म्हणजेच 10 या धावसंख्येवरती. 3 चेंडूचा खेळ आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये झालाय. धावसंख्या झाली 10. 2 षटकामध्ये किती धावा जमवतात बघूया. सुंदर फलंदाजी पाहायला मिळते अमोल यांच्याकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र पुन्हा एकदा क्रॉस बॅटेड केलेला फटका. झेलची संधी आहे, झेल खाली येत आहेत.
यशवंत,
क्षेत्ररक्षक झेल टिपताय, कोणत्याही प्रकारची चूक केली गेली नाही आणि झेल बाद झालेत. फलंदाज बॅक टू पॅव्हिलियन.
अरे यशवंत हळू फिर.
Thank you. चला न्यू बॅटर जरा धावत जायचंय.
ते बंद झाला, बंद झाला, आपला चालू झाला.
फलंदाज संचित,
तिकडनं वायर हलते रे.
अमोल आणि संचित हे दोन्ही भाऊ भाऊंची जोडी आपल्याला पाहायला मिळते, खास करून गुढेघर संघामध्ये.
संचित. यशवंत, जास्त हे नको करू, पॅन नको करू कॅमेरा.
स्ट्राईक वरती आता संचित, नॉन स्ट्राईक एंड वरती क्षितिज.
आता नाही होत आहे.
गोलंदाजी मार्क वरती पण एकदा गोलंदाज पंकज. पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र पुन्हा एकदा चेंडू थर्डमॅनच्या दिशेने निघून जातो. तोपर्यंत लेग बायच्या रूपामध्ये एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या पोहोचली ती म्हणजेच 11 11 आहे धावसंख्येवरती गुढेघर संघाची. धावसंख्या झाली 11. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पंकज तयार स्ट्राईक वरती. फलंदाज क्षितिज पहिला चेंडू फेस करतील पंकज यांच्या गोलंदाजीचा. पहिला चेंडू आता मात्र क्रॉस बॅटेड फटका खेळून काढलाय. फायनल क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एकदा पूर्ण करतायत आणि एका धावेवरती समाधान मानताना दोन्ही फलंदाज. धावसंख्या एकनी पुढे सरकल्या. धावसंख्या जाऊन पोहोचल्या ते म्हणजेच 12 या धावसंख्येवरती. एक विकेटच्या मोबदल्यामध्ये टीम गुढेघर संघाला आपण या ठिकाणी पाहतोय. स्ट्राईक वरती क्षितिज, नॉन स्ट्राईक एंड वरती आपण पाहायला मिळत आहेत संचित यांना. असे हार्ड फलंदाज क्षितिजला आपण पारीला कशा प्रमाणे सांगता करताना पाहायला मिळतील बघूया. शेवटचा आणि अंतिम षटक या ठिकाणी शिल्लक आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पार्थ. पार्थ यांचा पहिला चेंडू. फुल एरियावरचा चेंडू आहे. चेंडूला खेळून काढलाय पॉईंटच्या दिशेने आणि मात्र या ठिकाणी गडी धाव बाद झालाय, तर क्षितिज बाद झालाय आणि दुसरा धक्का मिळतोय तो म्हणजेच गुढेघर संघाला. आणि एक साइड वरून आपल्याला अमोल वैराग आणि संचित वैराग, तर दुसऱ्या बाजूने आपण पाहायला गेलो तर क्षितिज कदम आणि अमय कदम ही जोडी देखील भाऊ भाऊंची आपण गुढेघर संघासाठी, गुढेघर गावासाठी आपल्याला मेहनत घेताना पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आहेत संचित, नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत फलंदाज अमय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा पार्थ तयार. पंचांच्या डाव्या बाजूने पुढचा चेंडू पार्थ यांचा संचित यांच्यासाठी. शॉर्ट पिच चेंडू, चेंडू ऑन साईडला फ्लिक केलाय. एक धाव निश्चित बनवतोय दुसऱ्या धावेसाठी, परंतु चेंडू जातोय दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या मधून जातोय सीमा रेषा पार आणि येतोय चौकार.
4 धावेने धावसंख्या जाऊन पोहोचल्या ती म्हणजेच 16 या धावसंख्येवरती. दुसऱ्या षटकातील 2 चेंडूचा खेळ आतापर्यंत झाला, 4 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. 4 चेंडूवरती किती धावा जमवतात बघूया. गुढेघर संघाचे फलंदाज संचित आणि त्यांच्या साथीने अमेल आपण पाहतोय. पुन्हा एकदा परत चेंडू फुले धावाचा चेंडू, पुन्हा एकदा फटका खेळलाय. फाईन क्षेत्रामध्ये निघून चालला चेंडू, सीमारेषा पार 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 येतोय दणदणीत षटकार. 6 धावेने धावसंख्या जाऊन पोहोचताय ते म्हणजे 22 या धावसंख्येवरती. 2 चेंडूवरती लगातारचे मोठे फटके पाहायला मिळाले, एक चौकार आणि एक षटकार अशा प्रकारचे मोठे फटके खेळले संचितने. आपल्या गावासाठी कशा प्रकारे त्या ठिकाणी मेहनत घेताना पाहायला मिळत आहेत गुढेघर संघाचे हे खेळाडू. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पार्थ तयार, स्ट्राईक वरती फलंदाज आहेत फलंदाज संचित, नॉन स्ट्राईक एंड वरती अमय. क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना आपण पाहायला मिळतोय. बघूयात आपण एकदा कशा प्रकारचे गोलंदाजी करतोय पार्थ. पुढचा चेंडू पार्थ याचा आणि पुन्हा एकदा हातामध्ये चेंडू लेग साईड तडवतात, एक धाव निश्चित बनवते. दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय. सुंदर आणि बिटवीन the wicket पाहायला मिळतंय. बघता बघता सिंगलला डबल मध्ये कन्व्हर्ट केले गेले आहे आणि 2 धावेने पुन्हा धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या उपस्थिती म्हणजेच 24 या धावसंख्येवरती. अजूनही 2 चेंडूचा खेळ न शिल्लक आहे. 2 चेंडूवरती किती धावा जमवणार बघूया गुढेघर संघाचे फलंदाज, खास करून संचित आणि अमेय 2 फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा पार्थ त्यांचा पुढचा चेंडू पंचाच्या डाव्या बाजूने संचित यांच्यासाठी. आता म्हणतात पुन्हा एकदा फुलेंद्री धावाचा चेंडू आला म्हणजे कार्पेट, पुन्हा एकदा सेम फटका त्या ठिकाणी खेळला, एक धाव पूर्ण केले आहेत. दुसऱ्या धाव्यासाठी कॉल केला गेला. सुंदर आणि बिटवीन the wicket, temperament वाले टेक्निक वाले क्रिकेट पाहायला मिळतं ते म्हणजेच गुढेघर संघाकडून. लगातारच्या 2 चेंडूवरती एक सिक्स चौकार आल्यानंतर सिंगल डबल मध्ये कन्व्हर्ट करताना दोन्ही लगातारच्या चेंडूवरती पाहायला मिळाले. 2 चेंडूवरती 4 धावा जमवल्या आहेत त्यांनी. 4 धावेच्या या मोबदल्यामध्ये धावसंख्या जाऊन पोहोचले ते म्हणजे 26 या धावसंख्येवरती. आता मात्र शेवटचा चेंडू येणं शिल्लक आहे. उजव्या हाताचा सर्वाधिक घातकी फलंदाज म्हणून ज्याच्याकडे आदराने पाहिले जाते तो फलंदाज संचितला आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा शेवटचा चेंडूचा खेळ आणि परंतु खराब चेंडू पुन्हा एकदा वाईट मध्ये अतिरिक्त एक्स्ट्रा मध्ये एक धाव मिळते. आपण विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील अगदी शेवटचं टोक म्हणजेच बानकोट आणि बानकोट या गावाच्या शेजारी वसलेला गाव गुढेघर आणि गुढेघर गावातून आज या ठिकाणी क्रीडा नगरीमध्ये खेळायला आलेला हा खेळाडू संचित याला आपण पाहतोय.
की मी या खेळपट्टीवरती त्याची जाणीव करून देतोय की आज मला देखील या ठिकाणी खेळण्याची संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं सोनं करताना आपण पाहतोय फलंदाज संचितला. आता मात्र पुन्हा एकदा चेंडू खेळून काढलाय. लोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. एक धाव निश्चित पण होते. दुसऱ्या धावेसाठी कॉल केलाय. सुंदर आणि मिटिंग विकेट पाहायला मिळते आणि बघता बघता त्या ठिकाणी तिसरी धाव पूर्ण केली आहे. चौथ्या धावेसाठी पुन्हा एक्झिक्यूट केला जातोय आणि आता मात्र चौथ्या धावेसाठी अमय बाद होतोय. सुंदर फलंदाजी, पटकेबाजी पाहायला मिळाले. 3 धावा मिळाल्यात आणि 3 धावांनी धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजेच किती 30 ना 29 30 या धावसंख्येवरती, 30 या धावसंख्येवरती धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे. सुंदर फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचा मनोबल वाढवला जातोय. ते म्हणजेच गुढेघर संघाच्या खेम्यामध्ये खास करून संपूर्ण टीम या ठिकाणी त्यांना सपोर्ट करताना पाहायला मिळते. रोहन असेल, प्रेम असेल, आदिव असेल, अभि असेल, साहिल असेल, क्षितिज असेल, अमोल असेल, त्याचबरोबर कुणाल आणि त्याच्याबरोबर त्यांच्या साथीने असणारे शुभम हे सर्व खेळाडू या दोन्ही खेळाडूंचा मनोबल वाढवताना आपल्याला पाहायला मिळतात. 2 षटकांच्या समाप्ती अखेर धावसंख्या त्या ठिकाणी जमवली गेली. 30-31 धावांचं टार्गेट सेट केले गेले गुढेघर संघाकडून. त्यानंतर कुडकी संघाला 12 चेंडूमध्ये 31 धावा बनवायच्यात. बघूया त्या ठिकाणी त्या फलंदाजांकडून देखील तितकेच ताकदीची फलंदाजी पाहायला मिळते का. एंटर करताना आता आपण पाहतोय गुढेघर संघाला श्री भैरवनाथ क्रिकेट संघ गुढेघर लगेच क्षेत्ररक्षण सजवणार आहे गुढेघर संघाचे खेळाडू. त्यानंतर कुडकी संघ आपण सलामीचे फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे आहेत.
हा काय नाही, आता नाही होत आहे. तू आता जोरात कर.
राहुल आणि त्यांच्या साथीने
झालं आता 2 ओव्हर कळ मार.
कुडकी फलंदाज नेम राहुल आणि त्यांच्या साथीने पंकज, दोन्ही सलामी फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जाताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. आता मात्र या ठिकाणी आपल्याला जिद्द, चिकाटी आणि एकता ज्या संघामध्ये भरलेले असा खेळ करणारा संघ आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय, खास करून गुढेघर. या गुढेघर संघाला आपण पाहणार आहोत. गुढेघर संघातील एक एक खेळाडू कशा प्रकारे आपला एफर्ट आपल्या गावासाठी, आपल्या संघासाठी देण्याचा प्रयत्न करतोय हे येणाऱ्या 2 षटकामध्ये पाहायला मिळेल.
तेवढ्याच
तीन केले, बरोबर ना?
ताकदीने आपण पाहणार आहोत ते म्हणजेच कुडकी संघाच्या फलंदाजाला. पहिला चेंडू क्षितिज कदम यांचा. पहिला चेंडूला स्विंग अँड मिस. चेंडू मात्र बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. लेग स्विंग प्रकारचा चेंडू त्या ठिकाणी हाताळलाय. सरळ निघून जातो यष्टीरक्षक अमोल वैराग यांच्या हातामध्ये. धावसंख्या कोणत्याही प्रकारची धाव मिळत नाहीये. पंकज आहे स्ट्राईक वरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे. बघूया पुढच्या चेंडूवरती कशा प्रकारची फलंदाजी करतोय. आता मात्र पुन्हा एकदा स्लोअर वन, फुल लेंथ एरियावरचा चेंडू, त्यामुळे चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. प्रत्येक चेंडूमध्ये व्हेरिएशन करायला पाहायला मिळते, खास करून गोलंदाज क्षितिज यांच्याकडून. कधी in swinger, out swinger, slower one, medium fast, fast प्रकारचा चेंडू, हे व्हेरिएशन असणारा गोलंदाज आपल्याला क्षितिज कदमला पाहतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे गोलंदाज क्षितिज यांचा. आणि आता मात्र जोरात टाकल्या चेंडूवरती, जोरात प्रहार केलाय. पुलचा फटका, पुल पॉवरफुल सक्सेसफुल आणि येतोय दमदार शानदार षटकार. 6 धावा. स्टडी केली आहे फलंदाजाने गोलंदाजाला, खास करून क्षितिजला, आणि 6 धावांसाठी षटकार लगावून दिलाय. धावसंख्या 6ने खातं खोलले गेले ते म्हणजेच कुडकी संघाचा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज क्षितिज कदम. पुढचा चेंडू आहे आणि पुन्हा एकदा ऑन साईडला खेळून काढला आल्यानंतर कार्पेट एकदा पुन्हा होते दुसऱ्या धावासाठी कॉल केला जातोय. बघूया, डायरेक्ट थ्रू आलाय, परंतु तोपर्यंत 2 धावा पूर्ण केल्या आहेत. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. 2 धावाने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 8 या धावसंख्येवरती. गुढेघर संघाची धावसंख्या झाली 8. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज क्षितिज तयार आहे. धावसंख्या झाली 8. आपण या ठिकाणी पोस्टुरे भावकी चषक 2025 चा पाहतोय थाट आणि या थाटाच्या मानाच्या स्पर्धेमध्ये पर्व पहिलेमध्ये आजच्या मेगा फायनलचा सामना या ठिकाणी पाहतोय तो म्हणजेच गुढेघर वर्सेस कुडकी या दोन संघांदरम्यान. आणि पुन्हा एकदा सुंदर प्रकारचा चेंडू हाताळलाय आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. निर्धाव चेंडूची सांगता धावसंख्याचा स्थिरावल्या धावसंख्या जाऊन पोहोचते ते म्हणजेच 8 या धावसंख्येवरती. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा तयार क्षितिज कदम. पुढचा चेंडू आहे, बघूया. आणि आता मात्र वाईड एक्स्ट्रा मध्ये एक धाव मिळते. एका धावेने धावसंख्या पुढे सरकते. धावसंख्या धाव पोहोचते ती म्हणजेच 9 या धावसंख्येवरती.
धावसंख्या झाली 9. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज क्षितिज. पहिल्या षटकातील उर्वरित चेंडू शिल्लक आहे आणि आता मात्र पुन्हा एकदा चेंडू खाली जातोय. चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. षटक समाप्तीचा इशारा तो एक षटक समाप्त केला. धावसंख्या झाली ती म्हणजेच 9 धावा. कुडकी संघाची बिनबाद 9. 6 चेंडूमध्ये 8 धावांवरती फलंदाजी करतोय पंकज.
लीडबोर्ड दाखव त्याच्यात.
तर एक वाईट मध्ये एक्स्ट्राच्या मध्ये एक धाव मिळाली. अशा प्रकारे पहिल्या षटक समाप्त केलं. धावसंख्या झाली 9. आता मात्र सामना जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे. सामना जिंकायला टीम कुडकी संघाला. पण एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज आहेत. गोलंदाज अमोल वैराग सकाळपासून सुंदर प्रकारे मेहनत घेताना आपण पाहतोय. आणि पुन्हा एकदा पहिला चेंडू खेळून केला अलंद कार्पेट मिड विकेटला एक धाव पण होते आणि एका धावेवरती समाधान मानत आहे दोन्ही फलंदाज. धावसंख्या 1 ने वाढले. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 10 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू अमोल वैराग यांचा आणि आता मात्र पुन्हा एकदा उंच फटका तटवला. झेलची संधी आदूवाला झेल खाली कोणती करणार आहे चुकी, चुकीला माफी नाही. पहिल्या विकेटचा पतन, पण फलंदाज बाद. पहिला चेंडू खेळून काढलाय. मिड विकेटच्या डोक्यावरून जातो सीमारेषा पार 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 येतोय षटकार. 6 धावा. सामना जिंकण्यासाठी अजून 3 चेंडू मध्ये 15 धावांची गरज आहे. नक्कीच अटातटीचा सामना पाहायला मिळेल. 3-15. बघूया त्या ठिकाणी कशा प्रकारची गोलंदाजी केली जाते, कशा प्रकारची फलंदाजी करणार फलंदाज अरविंद. पहिल्या चेंडूवरती आवाज बुलंद करून दाखवला. पुन्हा एकदा फुल लेंथ यावरचा चेंडू आहे. चेंडूला लावून कार्पेट शॉट केलाय. डीप लॉंग ऑफला एक धाव पण होते आणि एका धावेवरती समाधान. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते रोहन शिगवण यांच्याकडून.
आणि एक धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 17 धावसंख्येवरती. 2 चेंडू मध्ये 14 धावा. बघूया हा चेंडू निर्णायक चेंडू या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि या चेंडूवरती पुन्हा एकदा मोठा प्रहार, चेंडू खेळून काढलाय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक आलाय. वन हँडेड कॅच, अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळते अभि यांच्याकडून आणि झेलबाज झालेत फलंदाज. यांच्या रूपामध्ये पुन्हा एकदा दुसरा धक्का मिळतोय. आणि 14 धावा. जवळजवळ या सामन्याचं समीकरण आपण गुढेघर संघाच्या दिशेने झुकताना पाहायला मिळत आहे. बघूया शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटचा चेंडू जोपर्यंत टाकला जात नाही तोपर्यंत सामन्याचा रिझल्ट मात्र अजून लागेला जाणार नाही. पुन्हा एकदा शेवटचा चेंडू, पुन्हा एकदा शेवटच्या चेंडूवरती अप्रतिम एफर्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि सामना विजय संपादन केले तर म्हणजेच टीम गुढेघर. गुढेघर संघाने फायनल वरती आपला नाव प्रथम क्रमांकाच्या पाच.